पालघर जिल्ह्यातील आठ गावे सुंदर गाव पुरस्कारसाठी निवडली गेली असून कुरगावने जिल्ह्यातील सुंदर गाव म्हणून तब्बल पन्नास लाख रुपयांचा मान पटकावला आहे. ग्रामीण विकास विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर आर आबा पाटील सुंदर गाव पुरस्कार योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील विजेत्यांची घोषणा करण्यात आली. कुरगाव ग्रामपंचायतीला जिल्हास्तरीय चाळीस लाख आणि तालुकास्तरीय दहा लाख असे मिळून एकूण पन्नास लाख रुपयांचे बक्षीस प्रदान करण्यात आले. कुरगावसह आमगाव, अच्छाड, हमरापूर, वसुरी, खोडाळा, खानिवडे, झाप आणि घोलवड या आठ गावांनी प्रत्येकी दहा लाख रुपयांचा पुरस्कार पटकावला आहे. पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतींना अभिनंदन करून पालकमंत्री गणेश नाईक यांनी स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, शाश्वत विकास आणि लोकसहभाग या उपक्रमांना नवी गती देण्याचे आवाहन केले आहे.
आपलं सन्मानपत्र स्वीकारण्यासाठी पुढे यावं. कुरगाव जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आणि तालुक्यातून देखील प्रथम क्रमांक पटकावणारा कुरगाव गाव इथे उपस्थित आहे. कुरगाव गावचे सर्व आपणास पारितोषिक प्रदान करण्यात आलेले आहे.
इकडे बघा समोर.
तर चाळीस लाखांचा जिल्ह्याचं पारितोषिक.